नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास व नागरिकशास्त्र यामधील नागरिकशास्त्रातील दुसरा धडा संविधानाची उद्देशिका या धड्याचा स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक ते पाच यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. त्यातील पहिला प्रश्न, शोधा आणि लिहा. देशातील सर्व नागरिकांविषयी आणि परस्परांविषयी आत्मीयतेची भावना असणे बंधुभाव, राज्यकारभाराची सत्ता लोकांच्या हाती असणे लोकशाही उद्देशिकेलाच म्हटले जाते. सरनामा, सर्व धर्मांना समान मानणे धर्मनिरपेक्ष. प्रश्न क्रमांक दोन ते पाच या सर्व प्रश्नांची उत्तरे पुढे दिलेली आहेत. आपण त्यांची उत्तरे सविस्तर पाहूया. आणि सर्वांसाठी एक सूचना आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला पुढील सर्व व्हिडिओचे अपडेट्स वेळेवर मिळतील. तसेच सर्व विषयांच्या सर्व प्रश्नपत्रिका या चॅनलवर उपलब्ध असतील. प्रश्न क्रमांक दोन, लिहिते होऊया. धर्मनिरपेक्ष राज्यात कोणकोणत्या तरतुदी असतात? उत्तर, धर्मनिरपेक्ष राज्यात कोणत्याही एकाच धर्माला राज्याचा धर्म मानला जात नाही. नागरिकांना आपापल्या धर्माचे पालन करण्याची मुभा असते. नागरिकांमध्ये धर्माच्या आधारावर भेदभाव करता येत नाही. दोन, प्रौढ मतदान पद्धती म्हणजे काय? उत्तर, राज्यकारभारात भाग घेण्याचा सर्वांना समान हक्क असावा. म्हणून आपण प्रौढ मतदान पद्धती स्वीकारली आहे. त्यानुसार वयाचे अठरा वर्ष पूर्ण करणाऱ्या सर्व नागरिकांना मत देण्याचा अधिकार आहे. तीन, आर्थिक न्यायामुळे नागरिकांना कोणते हक्क मिळतात? उत्तरे, भूक, उपासमार, कुपोषण या बाबी गरिबीमुळे किंवा दारिद्र्यामुळे निर्माण होतात. गरिबी दूर करायची असेल तर प्रत्येकाला आपले व कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क आहे. आपल्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला हा अधिकार कोणत्याही भेदभावाशिवाय दिला आहे. चार, समाजात व्यक्तिप्रतिष्ठा कशी निर्माण होईल? प्रत्येक व्यक्तीला माणूस म्हणून सन्मान दिला जाईल. तो जात, धर्म, वंश, लिंग, भाषा इत्यादी बाबींवर ठरत नाही. आपल्याला ज्याप्रमाणे इतरांनी आदराने आणि सन्मानाने वागावे असे वाटते, तसाच आदर आणि सन्मान आपण इतर व्यक्तींचा केला तर व्यक्तिप्रतिष्ठा निर्माण होईल. प्रश्न क्रमांक तीन, आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपयोग आपण कशा प्रकारे केला पाहिजे? तुमचे मत लिहा. उत्तर, आपण समाजात बंधुभाव निर्माण केला पाहिजे. अन्याय दूर करून सगळ्यांना प्रगतीची संधी मिळवून दिली पाहिजे. जाती, भाषा, प्रदेश यावरून भेदभाव न करता सर्वांशी माणूस म्हणूनच सारखेपणाने वागले पाहिजे. प्रत्येकाला आपल्या उपजीविकेचे साधन मिळाले पाहिजे. प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. धर्माच्या शिकवणीनुसार.
वागण्याचे स्वातंत्र्य प्रत्येकाला असायला हवे. संधीची समानता असली पाहिजे. प्रत्येकाला स्वतःचे विचार करावयाची संधी मिळाली पाहिजे. तसेच प्रत्येकाने स्वातंत्र्याबरोबर जबाबदारीनेही वागले पाहिजे. प्रश्न क्रमांक चार, संकल्पना स्पष्ट करा. समाजवादी राज्य. समाजवादी राज्य म्हणजे असे राज्य जिथे गरीब श्रीमंत यांच्यात मोठी दरी नसते. देशाच्या संपत्तीवर सर्वांचा हक्क असतो. संपत्तीचे केंद्रीकरण काही लोकांच्याच हाती होणार नाही याची काळजी घेतली प-, जाते. दोन. समता. जात, धर्म, वंश, लिंग, जन्मस्थान इत्यादींवर आधारित भेदभाव न करता माणूस म्हणून सर्वांचा दर्जा समान असेल असा याचा अर्थ आहे. उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ असे भेद न करणे म्हणजे समान दर्जाची हमी देणे होय. तीन. सार्वभौम राज्य. एखादे राज्य परकीय नियंत्रणाखाली नसणे असा सार्वभौम या शब्दाचा अर्थ आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिशांची राजवट संपली आणि आपला देश स्वातंत्र्य झाला. भारताला सार्वभौमत्व प्राप्त झाले. चार. संधींची समानता. संविधानाच्या उद्देशिकेने संधींची समानता महत्त्वाची मानली आहे. आपल्या विकासाच्या संधी सर्वांना प्राप्त होतील. त्या उपलब्ध करून देताना कोणताही भेदभाव केला जाणार नाही. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत कोणकोणत्या महत्त्वाचा महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केला आहे? उत्तर, उद्देशिकेत सर्व भारतीय नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता या तीन मूल्यांची व त्यानुसार व्यवहार करण्याची, कायदे करून ती मूल्ये प्रत्यक्षात व्यवहारात आणण्याची हमी दिली आहे. अन्याय दूर करून सर्वांना आपल्या प्रगतीची संधी मिळवून देणे म्हणजे न्याय होय. उद्दिकी उद्देशिकेने न्यायाची हमी दिली आहे. गरिबी दूर करायची असेल तर प्रत्येकाला आपले व कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क दिला आहे. विचार व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क दिला आहे. प्रत्येकाला आपले मत व विचार व्यक्त कर करण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. समता व बंधुत्व यांची हमी दिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.